इलेक्शनमधले भाषण कोणी विसरत नाही, इलेक्शनमधले भाषण कोणी विसरत नाही. बरोबर जेव्हा काम पडेल तेव्हा टोचणं सुरू होऊन जाईल. तुम्ही सांगितलं होतं हे काय झालं त्याचं, असते की नाही? आणि करायलाच पाहिजे, कारण लोकांमध्ये ती ताकद आहेच आणि ती त्यांनी त्याच्या ताब्यामध्ये ठेवलीच पाहिजे की लोकप्रतिनिधीला जे जे शब्द दिले त्या त्या वेळेस त्या शब्दांचा दिलेले शब्द पूर्ण होत आहेत की नाही, झालेत की नाही, याचा जाब विचारण्याचा अधिकार आपण शाबूत ठेवलाच पाहिजे आणि तो जाब विचारलाच पाहिजे. तो जाब ज्या वेळेस तुम्ही विचारत राहता रोज काही ना काही विषयामध्ये, आम्हाला अजून प्रेरणा मिळते, अजून आम्हाला गतिमानतेनं पुढे रोज जास्त काम करण्याची ऊर्जा मिळते. त्यामुळे जाब हा विचारलाच पाहिजे लोकप्रतिनिधी. आणि म्हणून मी त्यावेळेस इलेक्शनमध्ये सांगितलं होतं की येणाऱ्या तीन वर्षामध्ये, तीन ते चार वर्ष या, या टर्ममध्ये हा मतदारसंघ संघ बारामती तुम्ही उदाहरण दिलं, हा मतदारसंघ नंबर वन इरिगेटेड मतदारसंघ झाल्याशिवाय राहणार नाही. माझ्या आजचे शब्द तुम्ही लिहून घ्या.